या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B C M T S B T S मंथन या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण सकाळी दशमान परिमाणे हा या घटकाला सुरुवात केलेली आहे. तर दशमान परिमाणे त्यामध्ये आपण लांबी अभ्यासत आहोत. दशमान परिमाणेमध्ये लांबी,वस्तुमान आणि धारकता हे तीन भाग आहेत. त्यामध्ये लांबी हा भाग आपण अभ्यासत आहोत. तर आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आहे, तीन मीटर बरोबर टिंबटिंब सेंटीमीटर. तर आपल्याला या ठिकाणी या तीन मीटरचे किती सेंटीमीटर होतात हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. आपण सकाळच्या तासिकेमध्ये पाहिलेलं आहे. काय पाहिलेलं आहे? एक मीटर चे किती सेंटीमीटर होतात? शंभर सेंटीमीटर होतात, बरोबर आहे. तसेच आपण पन्नास सेंटीमीटर बरोबर अर्धा मीटर हे पण अभ्यासलेलं आहे. पाव मीटर बरोबर पंचवीस सेंटीमीटर आणि पाऊण मीटर बरोबर पंच्याहत्तर सेंटीमीटर हे पण अभ्यासलेलं आहे. तर आपल्याला या ठिकाणी एक मीटरचे शंभर सेंटीमीटर, मग तीन मीटरचे किती होतात? तीन गुणिले शंभर बरोबर तीनशे सेंटीमीटर होतात. तीन मीटरचे किती होतात? तीनशे सेंटीमीटर होतात. आलं का लक्षात? तीन मीटरचे तीनशे सेंटीमीटर होतात. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा.
प्रश्न क्रमांक दोन काय आहे? आपण जास्त काही प्रश्न, दहाच प्रश्न अभ्यासणार आहोत, कारण की बरेचसे यात वेळेला बरेचसे विद्यार्थी उपस्थित राहत नाही. प्रश्न क्रमांक दोन, दोन मीटर दोन मीटर तीन सेमी बरोबर टिंब टिंब सेमी बरोबर टिंब टिंब सेमी. आपल्याला या ठिकाणी दोन मीटर तीन सेंटीमीटरचे एकूण सेंटीमीटर काढायचे. आता पहा, या ठिकाणी हे मीटर आहे आणि हे सेंटीमीटर आहे, दोघालाही एकाच एककामध्ये रूपांतर करा. आपण आत्ताच पाहिलेलं आहे, काय पाहिलेलं आहे? एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर होतात. मग हे दोन मीटरचे किती सेंटीमीटर होतात? तर दोन मीटरचे दोनशे सेंटीमीटर होतात. आपल्याला या ठिकाणी सेंटीमीटरमध्ये विचारले, मग ऑलरेडी इथं सेंटीमीटर दिलेलं आहे. या मीटरचे काय करू आपण? सेंटीमीटर करू. केले दोन मीटरचे दोनशे सेंटीमीटर आणि हे तीन सेंटीमीटर, दोनशे अधिक तीन बरोबर दोनशे तीन सेंटीमीटर, दोनशे तीन सेंटीमीटर. काय होईल उत्तर? दोनशे तीन centimetre. Kabir Mishra, Shirke, Ugale, Thorat, Shreya Narkhedkar, very good. Dhote, Bansode, Bagul, Gaydhane, Unnati, Swaraj Gore, Swarali Gore, sorry, Aditi Advilkar, Shewale, Tarak, Vedika Balki, Avchar, Surve, Swara Gaydhane, Akshara Borkar, Kabir Mishra, Vishwekar, Shere, Tiwtane, Waghmare, Shirke, Ingale. छान. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक तीन काय आहे? प्रश्न क्रमांक तीन, सातशे वीस सेंटीमीटर बरोबर टिंब टिंब से टिंब टिंब मीटर. तपा या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे तर सातशे वीस सेंटीमीटरचे किती मीटर होतात हे आपल्याला या ठिकाणी सांगायचे. तर आपण सकाळी अभ्यासलेला आहे, काय अभ्यासलेला आहे किंवा आपल्याला काय कशात रूपांतर करायचे मीटर, मग शंभर सेंटीमीटरचा एक मीटर होतो.
तर आपल्याला सातशे वीस सेंटीमीटरचे किती मीटर होतात हे काढायचे, बरोबर आहे. तिरकस गुणाकार करा, सातशे वीस गुणिले एक छेदामध्ये शंभर, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, दशांश इथं आला सात दशांश चिन्ह दोन मीटर किंवा सात दशांश चिन्ह सात दशांश चिन्ह दोन मीटर किंवा सात दशांश चिन्ह दोन शून्य मीटर. दशांशाच्या पुढं शून्य कितीही दिले तर किमतीमध्ये काही फरक पडत नाही. आलं का लक्षात? सात दशांश चिन्ह श्रेया नरखेडकर, आदि अवचार, समर्थ, आदिती पांढरे, बनसोडे, श्रावणी बिराजदार. कुठल्या प्रश्नाचं उत्तर दिले तू? तीनशे पहिल्या प्रश्नाचं. उशिरा जॉईन झाले का? सुर्वे, सुरेखा मोरे, शेवाळे. सर तेरला कधी येणार? येऊ तेर येऊ, ढोकी तेर, ढोकी वाशी, त्यानंतर येडशी येऊ, तिकडे तुमच्याकडे येऊ. झिंजुरके, गायधने, दोटे, मिश्रा, गायकवाड, उगले, स्वराली गोरे. आलं का लक्षात? चौथा प्रश्न, चौथा प्रश्न काय आहे? पाच मीटर आठ सेमी बरोबर टिंब टिंब मिलीमीटर, टिंब टिंब मिलीमीटर. आता या ठिकाणी आपल्याला काय केलंय, हे पाच मीटर आहे, हे आठ सेंटीमीटर आहे आणि हे मिलीमीटरमध्ये विचारले. तर आपण सकाळी पाहिलेलं आहे पहा, एक हजार मिलीमीटर बरोबर एक मीटर, एक हजार मिलीमीटरचा एक मिलीमीटर होतो. हे एक हजार मिलीमीटरचा एक मिलीमीटर एक मीटर होतो, सॉरी. आणि एक सेंटीमीटर एक सेंटीमीटर बरोबर दहा मिलीमीटर किंवा दहा मिलीमीटरचा एक सेंटीमीटर होतो. मग आता ह्या पाच मीटरचे मिलीमीटर करा. एक मीटरमध्ये एक हजार मिलीमीटर असतात, मग पाचचे किती झाले? हे पाच हजार मिलीमीटर. आणि त्यानंतर आठ सेंटीमीटर, एका सेंटीमीटरमध्ये दहा असतात, तर आठचे किती होतील? आठ दहा ऐंशी.
आठ दहा ऐंशी मिलीमीटर. मग ह्यांची बेरीज करा, पाच हजार ऐंशी मिलीमीटर, पाच हजार ऐंशी मिलीमीटर. कळालं का तुम्हाला? लक्षात आला का हा प्रश्न? आपल्याला या ठिकाणी काय काय दिलेलं आहे? तर आपल्याला या ठिकाणी मीटर दिलतं आणि सेंटीमीटर दिलतं, त्या दोघांचं रूपांतर मिलीमीटरमध्ये करायचं होतं. मग केलं आपण पाच मीटरचे पाच हजार मिलीमीटर, आठ सेंटीमीटरचे ऐंशी मिलीमीटर, दोघांचे एकूण किती झालं? पाच हजार ऐंशी मिलीमीटर. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढं जाऊ, पाचव्या प्रश्नाकडे जाऊ आपण. दोन किमी सत्तर मीटर बरोबर टिंब टिंब डेसीमीटर. पहा, आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं, या दोन किमीचे आणि सत्तर मीटरचे डेसीमीटरमध्ये रूपांतर करायचे. तर आपल्याला हा तक्ता माहिती आहे, कोणता? Milli, centi, deci, metre, deca, hecto आणि किलो. हे आपल्याला काय माहिती आहे. मग काय करायचं आपण, हे दोन किलोमीटरचे कुठपर्यंत जायचे? डेसीमीटर, म्हणजे मोठ्याकडून लहानाकडे चाललो आपण, मोठ्याकडून कुठं चाललो? लहानाकडे, डेसीमीटरकडे. मग हे इथपर्यंत घ्या. दोन किमीचे किती झाले? हे दोन किलोमीटरचे वीस हजार डेसीमीटर झाले, बरोबर आहे. त्यानंतर आपल्याला सत्तर मीटर, हे सत्तर मीटर त्याचं रूपांतर कशात करायचे? डेसी. मग मोठ मीटर मोठा आहे, डेसी लहान आहे, मग त्याचं एक घर पुढं जायचे. मग आपल्याला हे सत्तर मीटर बरोबर सातशे डेसीमीटर. मग दोघांची बेरीज करा, वीस हजार सातशे डेसीमीटर, वीस हजार सातशे डेसीमीटर.
सुर्वे, अवचार, यश, धोटे, ढेरे, मिश्रा, परी, चामे, रोहित, श्रेया विश्वेकर, श्रेया नरखेडकर, गायकवाड, शिवम शिंदे, तळेकर, उन्नती खिल्लारे, अथर्व केसकर, माळी, गायकवाड, डिंपल बडोले, विठ्ठल वाघमारे, स्वप्नाली शिर्के, आरुषी शेरे, सोमेवाड. आलं का लक्षात? अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा. पुढचा प्रश्न, चौतीस किमी तीस हेक्टो मीटर बरोबर किती सेंटीमीटर? चौतीस किमी, चौतीस किमी म्हणजे किलोमीटर, तीस हेक्टो ह्याचं सेंटीमीटरमध्ये रूपांतर करायचे. मग तत्ता आका milli centi deci metre deca hecto आणि किलो. पहा, चौतीस किलोमीटर ह्याचं सेंटीमीटरमध्ये, सेंटीमीटरपर्यंत शून्य देत चला. काय झालं हे? एकक, दशक, शतक, हजार, दहा हजार, लक्ष, दस लक्ष, चौतीस लाख सेंटीमीटर झालं. तीस हेक्टो, हे तीस हेक्टो आहे, ह्याचं रूपांतर सेंटीमीटरमध्ये करायचे. एकक, दशक, शतक, हजार, दहा हजार, लक्ष. काय झालं हे? चौतीस लाख अधिक तीन लाख. बेरीज करा, चौतीस लाख आणि तीन लाख किती लाख होतात? सदोतीस लाख होतात. किती लाख होतात? सदोतीस लाख सेंटीमीटर. सदोतीस लाख सेंटीमीटर.
आलं का लक्षात? श्रेया पारखे, मिश्रा, थोरात, शेवाळे, खिल्लारे, नील पंचबुद्धे, गायकवाड, परी ढेरे, अवचार, शिवम धोटे, अक्षरा बोरकर, सोमेवाड, तळेकर, आदिती अडविलकर. चला आदिती लखन दिसत नाही, लखन, स्वराली वाघमारे, गायकवाड, चामे, विश्वेकर, बडोले, मुंडे, धर्मे, अथर्व. आलं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात. का आहे प्रश्न क्रमांक सात? पाच हजार चारशे नव्वद मीटर बरोबर टिंबटिंब हेक्टोमीटर. पहा, पाच हजार चारशे नव्वद मीटरचे आपल्याला हेक्टोमीटरमध्ये रूपांतर करायचे. कशात रूपांतर करायचे? हेक्टोमीटरमध्ये. Milli, centi, deci, metre, deca, hecto, kilo. पहा, आता या ठिकाणी आपल्याला काय दिले? पाच हजार चारशे नव्वद मीटर. हे पाच हजार चारशे नव्वद मीटर ह्याचं रूपांतर आपल्याला कशात करायचे? हेक्टोमीटरमध्ये करायचे. मग किती घरं पुढं आहे? हे दोन घरं पुढं आहे हेक्टोमीटर. मग दोन घरं पुढं आहे तर पाच हजार चारशे नव्वद भागिले दोन घरं पुढं आहे, दोन शून्य येतील एकच्या पुढं, भागिले शंभर. हे दोन शून्य कटले, दशांश इथं आला चोपन्न दशांश चिन्ह नऊ किंवा चोपन्न दशांश चिन्ह नऊ शून्य हेक्टोमीटर हे उत्तर असेल. हेक्टोमीटर हे उत्तर असेल. चोपन्न दशांश चिन्ह नऊ किंवा चोपन्न दशांश चिन्ह नऊ शून्य एवढं उत्तर असेल. शेरे, शिंदे, आदिती, केसकर, मिश्रा, गोरे, विश्वेकर, नंदादीप, देवरे, अथर्व, डिंपल, थोरात, गणेश गित्ते, विश्वेकर, देवरे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक आठ का आहे? प्रश्न क्रमांक आठ, सहा मीटर ऐंशी सेंटीमीटर बरोबर टिंबटिंब किलोमीटर बरोबर टिंबटिंब किलोमीटर. आपल्याला या सहा मीटर ऐंशी सेंटीमीटरचे काय करायचे? किलोमीटरमध्ये रूपांतर करायचे. आपला तक्ता तेच, milli, centi, deci, metre, deca, hecto आणि किलो. मग पहा, आपल्याला या ठिकाणी सहा मीटर, मीटर कुठं आहे? इथं आहे. त्याचं रूपांतर कशात करायचे? किलोमीटरमध्ये. हे एक दोन तीन, हे सहा छेदामध्ये एक हजार तीन शून्य बरोबर काय होईल? होय, दशांश अपूर्णांक शिकलो तर आपण शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य सहा आणि हे ऐंशी सेंटीमीटर आहे, त्याचं किलोमीटरमध्ये रूपांतर करायचे. मग हे ऐंशी भागिले एक दोन तीन चार पाच शून्य पाच शून्य, हे पाच शून्य जर कटले तर पाच अंक सोडून दशांश द्यावं लागतं. एक दोनच आहे तिथं, हे तिसरा चौथा पाचवा, मग काय येईल? शून्य दशांश शून्य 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 आठ. त्या पुढच्या शून्याला काही किंमत नाही. मग आता ह्याची बेरीज करा, शून्य दशांश शून्य शून्य सहा अधिक दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह घ्या, शून्य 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 आठ शून्य, हे शून्य घ्या, ह्याच्यावर काही नाही म्हणजे शून्य करा बेरीज, शून्य आठ सहा शून्य शून्य दशांश शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य सहा आठ शून्य किलोमीटर, शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य सहा आठ किलोमीटर. आलं का लक्षात? देवरे, गित्ते, पारखे, बडोले, झुंझुरके, धोटे, अवचार, अथर्व चौधरी, बनसोडे, रोहित शेरे, कबीर, विश्वेकर, तळेकर, पंचबुद्धे, खिल्लारे. चला, ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक नऊ काय आहे? प्रश्न क्रमांक नऊ आपल्यासाठी प्रश्न क्रमांक नऊ काय आहे? नऊ प्रश्न क्रमांक पावणे चार किलोमीटर बरोबर किती मीटर? आता काय करायचं, असा जर प्रश्न आला पावणे चार, तर आपण अगोदर पावणे चार लिहायचं. पावणे चार कसं लिहितो दशांशामध्ये? तीन दशांश चिन्ह सात पाच किंवा तीन पूर्णांक तीन पूर्णांक तीन छेद चार, हे पावणे चार झाले या अपूर्णांकात. पण आपल्याला या दशमान परिमाणेमध्ये उपयोगाचं काय आहे? तीन दशांश चिन्ह सात पाच. मग आता हे किलोमीटर मीटरमध्ये रूपांतर करायचे. मग एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर बरोबर एक हजार मीटर. तर आपल्याला तीन दशांश चिन्ह सात पाच किलोमीटरचे मीटरमध्ये रूपांतर करायचे. तीन दशांश चिन्ह सात पाच गुणिले एक हजार भागिले एक, गुणाकार करा. हे तीनशे पंच्याहत्तरच्या पुढं तीन शून्य ठेवून द्या हजारचे इथले. तर दोन अंक सोडून दशांश आहे, दोन अंक सोडून दशांश दिला, तीन हजार सातशे पन्नास मीटर होतात. पावणे चार किलोमीटरचे तीन हजार सातशे पन्नास मीटर होतात. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. साडेतीन मीटर अधिक अडीच किलोमीटर, साडेतीन मीटर अधिक अडीच किलोमीटर बरोबर किती? बरोबर किती? पहा प्रश्न काय दिलाय? साडेतीन हे मीटर आहे, साडेतीन लिहा, हे तीन दशांश चिन्ह पाच मीटर अधिक हे अडीच किलोमीटर आहे, अडीच लिहा, दोन दशांश चिन्ह पाच किलोमीटर म्हणजे के एम किलोमीटर. मग आपल्याला माहिती आहे, काय माहिती आहे? एका मीटरमध्ये शं शंभर सेंटीमीटर असतात.
हे सॉरी हे आपल्याला आपण मीटरमध्ये तर हे हे मीटर आहे आणि हे किलोमीटर आहे, दोघाला कोणत्या तरी एककात करू आपण. मग ह्या मोठ्यालाच लहानात करू. मग आपल्याला काय माहिती आहे, एक हजार मीटरचा एक किलोमीटर होते. मग हे तीन दशांश चिन्ह पाच मीटर अधिक दोन दशांश चिन्ह पाच गुणिले एक हजार करा, अधिक एक गुणिले एक हजार करा, कारण की हे मीटरमध्ये रूपांतर करू लागलो होतो आपण. मग हे तीन पॉईंट पाच मीटर अधिक हे पंचवीसच्या पुढं तीन शून्य ठेवले, एक अंक सोडून दशांश म्हणजे दोन हजार पाचशे मीटर झाले हे अडीच किलोमीटरचं. मग ह्या दोन हजार पाचशे मध्ये ह्याचा दशांश कुठं दिसत नाही म्हणजे इथं आहे, त्याचा दशांश आपल्याला दिसत नाही म्हणजे तिथं आहे. मग ह्याच्यामध्ये मिसळा तीन दशांश चिन्ह पाच मीटर, हे पाच दशांश खाली दशांश तीन शून्य पाच दोन, काय आलं दोन हजार पाचशे तीन दशांश चिन्ह पाच मीटर, दोन दशांश चिन्ह पाचशे तीन हे सॉरी दोन हजार पाचशे तीन दशांश चिन्ह पाच मीटर हे उत्तर येईल. तुम्ही काय केले, बऱ्याच जणांनी सहा किलोमीटर केले. काय केले, हे साडेतीन मीटर आणि अडीच मीटर. अहो हे साडेतीन मीटर आहे, हे अडीच किलोमीटर आहे. दोघातला फरक पहा ना, दोघांमध्ये फरक आहे. एकाच एकक मीटर आहे आणि दुसऱ्याचं एकक किलोमीटर आहे. त्याच्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी काय होईल, कुठल्या तर एकाच एककात त्याला आपल्याला करून घ्यावं लागेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. लाईक चला, लाईव्ह तासिकेला विद्यार्थी भरपूर आहेत, लाईक मात्र खूप कमी आहेत. लाईक केलं नसेल लाईक करा. यानंतर सात वाजता बुद्धिमत्तेची लाईव्ह रेकॉर्ड तासिका आहे आणि उद्यापासून पाचवी नवोदयच्या बुद्धिमत्तेची सात वाजता, जे सात वाजता होणारी तासिका आहे ते उद्यापासून लाईव्ह तासिका सुतार सर घेणार आहेत. संतोष सुतार सर आपल्याकडे बुद्धिमत्ता शिकवतात, ते ते तासिका घेणार आहेत. आलं? चला या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.